समोर टेररिस्टांची हत्या केली त्या संदर्भातला असणारा गवर्मेंट ऑफ इंडियाची जी काही <laughs> इंडिया रिॲक्शन आहे ही <laughs> रिॲक्शन मी एवढंच त्याच्यामध्ये म्हणू शकतो इंडस व्हॅलीचं असणार जेलमचं असणार चनाबचं असणार पाणी थांबवण्याचा असणारा प्रयत्न आणि करार आम्ही सस्पेंड केलाय म्हणून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे परंतु त्या नद्यांचा असणारं जे काही पाणी आहे त्याचं भारतीय सरकार वापरणार कसं त्याचं स्टोरेज कसं करणार या संदर्भातला अजून खुलासा आलेला नाही आजच्या वर्तमानपत्रामध्ये एवढंच आलेलं आहे की आम्ही असं ड्रेगिंग करणार आहोत आणि त्याची खोली वाढवणार आहोत एवढीच फक्त त्या ठिकाणी आलेली आहे पण जी काही माझ्याकडे थोडीफार माहिती आहे त्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा अधिक पाणी आहे ते तुम्ही कसं अडवणार हे जर तुम्ही अडवलं नाही तर आम्ही असणारा एग्रीमेंट सस्पेंड केलंय याचा काहीही अर्थ राहत नाही असं त्या ठिकाणी मानतोय दुसरं ह्या एग्रीमेंटचं गॅरंटी जी आहे ती वर्ल्ड बँकेची असणारी गॅरंटी आहे आणि वर्ल्ड बँकेची गॅरंटी असल्यामुळे हो त्याचा परिणाम काय होणार आहे याचं सुद्धा असणारा शासनाने केंद्र शासनाने लोकांना सांगावं अशी असणारी परिस्थिती आहे सामान्य माणूस जो आहे तो सामान्य माणूस हेच विचारतोय की तुम्ही एवढी हत्यारं विकत घेतली तुम्ही विमान विकत घेतली तुम्ही असणाऱ्या पाणबुड्या विकत घेतल्या भारतामध्ये असणारा नवे लढाऊ जहाज तुम्ही जर निर्माण केलं त्या सगळ्यांचा उपयोग काय असा असणारा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातोय शासनाला केंद्र शास्त्राला आमचं असणार आव्हान आहे की तुम्ही ऍक्शन घेणार आहात का हे पहिल्यांदा सांगा हे जो हे जे कागदपत्री दो घोडे नाचवण्याचं जे कामकाज चाललेलं आहे हे पहिल्यांदा थांबवा ओ सी वरती असणार फायरिंग सुरुवात झाली आहे ही ही वस्तुस्थिती आहे त्या ठिकाणी तुम्ही ठोस कारवाई काही करणार आहात का याचं त्यांनी सांगाव त्यात जे काही इथे दिसतंय ते म्हणजे आर्मी उत्तर द्यायला तयार आहे रेडी आहे पण जे लॅकिंग आहे म्हणजे ज्याची कमतरता आहे ती पोलिटिकल विंगचीच कमतरता आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय हे पोलिटिकल विंग पॉलिटिकल लॅकिंग जे आहे म्हणजे कमतरता जी आहे राजकीय कमतरता जी आहे निर्णय घेण्याची या संदर्भातलं असणारं शासनाला लोकांचा पाठिंबा आहे आणि लोक शासनाच्या निर्णयाबरोबर राहतील याचं दर्शनीय या भाग उभा करण्यासाठी दोन मेला मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक जे आहे त्या हुतात्मा स्मारकासमोर आम्ही असणार दुपारी दोन नंतर घेऊन बसणार आहोत आणि तिथल्या येणाऱ्या कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी हे मोहीम आम्ही असणार दोन मार्च रोजी सॉरी दोन मे रोजी करणार आहोत त्याची गोष्ट आज आम्ही असणार या ठिकाणी करतो यामध्ये राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यायला हरकत आमची नाही आम्ही आमच्या पक्षाचाही झेंडा वापरणार नाही नॅशनल ना फ्लॅग ना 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 त्या ठिकाणी असणार वापरल्या जाणार आहे त्याच्यामुळे इतर पक्षांना सुद्धा निमंत्रण आम्ही करतो आहोत की आपणही त्या ठिकाणी यावं पण येत असताना आपला झेंडा पक्षाचा झेंडा येऊ नये नॅशनल फ्लॅग घेऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही असणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षांना करतोय आणि ज्या ज्या नागरिकांना असं वाटतंय की शासनाने केंद्र शासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे त्यांनी सुद्धा दोन तारखेच्या दोन मेच्या या आंदोलनामध्ये हुतात्मा स्मारकाच्या समोरच्या आंदोलनामध्ये उपस्थित राहून आपली सई दर्शवून आमचा पाठिंबा आहे आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे हे त्यांनी दर्शवावं अशी आवाहन आम्ही असं जनतेला करत आहोत आपण आता विचारून तुम्हाला फोन करून नेत्यांना बोलणार आहात का आम्ही नेत्यांना बोलणार नाही आहोत नेत्यांनी स्वतःहून निर्णय घेतले पाहिजे आता सगळ्या नेत्यांचे आता जे काही राजकीय पक्षांचं मी जे बघतोय त्या नेत्यांचा असणारा निषेध व्यक्त करणं एवढंच आहे आणि केंद्र शासन यांनी कारवाई करावी पण तुम्ही सु आपण काहीच कारवाई सुचवत नव्हता अशी असणारी परिस्थिती आहे तुम्ही असं म्हणताय की आर्मी उत्तर द्यायला तयार आहे मात्र राजकीय कमतरता याला कमी पडते आंतरराष्ट्रीय देशांनी जे आहे ते भारताला पहिल्यांदा दर्शवलं की दहशतवाद आम्ही भारताच्या बाजूला उभे आहोत तरी सुद्धा मग तुम्ही असं म्हणताय की कारवाई होत नाही कारवाई होत नाही म्हणजे नक्की काय युद्धासारखी परिस्थिती जी निर्माण झालेली आहे आताच्या स्थितीमध्ये युद्ध करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटत माझं नेहमी म्हणणं असत प्रिन्सिपल्स वरती कुठलाही निर्णय घेणं हा महत्वाचा असतो पहिला प्रिन्सिपल म्हणजे तुमची स्वतःची इच्छाशक्ती एक आहे विल आहे का आणि दुसरं जे आहे ते निर्णय घेण्याची गरज आहे का विल आणि गरज इच्छाशक्ती आणि गरज या दोन गोष्टींचा संगम होणार असेल तर निर्णय हा घेतलाच पाहिजे आमच्या दृष्टिकोनातून आर्मीची पूर्णपणे विल आहे गरज आपण बघितली येस गरजही आहे आणि त्याच्यामुळे निर्णय घेतला पाहिजे युद्धाचा निर्णय घेतला पाहिजे युद्धाचा नाही जिथे ट्रेनिंग सेंटर आहेत ते उद्ध्वस्त करण्यात ते उद्ध्वस्त करत नसेल तर तुम्ही उद्ध्वस्त करा तुमची सिक्युरिटीचा निर्णय हा तुम्ही घेतला पाहिजे ते इतरांवरती सोडून चालत नाही मग उद्या घुसायची वेळ आली तर ती घुसायची वेळ सुद्धा तुम्हाला तयारी पाहिजे पाकिस्ताननं त्यांच्या हवाई हद्द्यामध्ये इतर काही विमानं किंवा हलकली ज्या आहेत त्या करण्यासाठी बंदी केलेली आहे सगळे जे दहशतवाद्यांचे तळ आहेत ते पाकिस्तानच्या अंतर्गत आहेत मला सर ते काय करतात याच्यापेक्षा तुम्ही काय करू शकता हे पहिल्यांदा विचार होणं महत्वाचं आहे मी नेहमी म्हणत की जो पहिल्यांदा लाफा मारतो मदी मदी तो त्या मारामतीमध्ये जिंकतो तेव्हा आपण लाफा मारायला शिकलं पाहिजे मारल्यानंतर लाफा मारायला जायचं म्हटल्यानंतर मा आता जसं यांनी कारण सांगितली ती कारण मग पुढे येतात किंवा पाकिस्तानी संदर्भात या पण ज्या हे पाच आ... पॉइंट जे घेतील काय ते राहिले काय आणि गेले काय फरक काही डिफरन्स काय करतो तुमचं नाक कापले गेलेलं आहे तुमची इज्जत वाढते का नितेश राणे यांनी हिंदूंना आवाहन केलंय की धर्म विचारून उत्तर देत नाही पण सर्वपक्षीय बैठकीमध्ये याच्यामध्ये काही इनपुट होते ते दोन आठवड्यात होते मात्र त्याकडे पिता गांभीर्याने चित्र केले नाही असं म्हणतो कुठली इनपुट्स आपल्याकडे नव्हते मुंबईचे इनपुट्स होते पार्लमेंटचे इनपुट्स होते सगळेच इनपुट्स आपल्याकडे होते निर्णय घेणारी क्षमता जी आहे ती दुर्दैवाने इथल्या राजकीय नेत्यांमध्ये नाही आणि ती क्षमता यावी म्हणून दोन मेला आम्ही हा जो हुतात्मा स्मारकासमोर बसायचा निर्णय घेतलाय त्याचं कारणच ते सर या तर हल्ल्यामध्ये ज्या नातेवाईकांच्या कुटुंबियांनी सांगितले की सुरुवातीला त्यांनी धर्म विचारला त्याच्यानंतर नमाज जे आहे ते पडायला लावली किंवा या सगळ्या काही ज्या घटना आहेत त्याच्यामुळे धर्म विचारून गोळी मारली अशा पद्धतीचं <गलों गए>। दोन व्हर्जन्स आहेत त्याच्यामध्ये काही जण होय म्हणतात काही जण नाही म्हणतात त्याच्यामुळे असं त्याच्यावरती न कमेंट्स केलेले बरे आहेत गेलेत माझं मागच्याही प्रेसमध्येही म्हणालो तो नाताही म्हणालेलो आहे जे गेले के आहे ते सगळे भारतीय आहेत त्याच्यामध्ये ख्रिश्चनही गेलेले आहेत मुसलमानही गेलेले आहेत त्याच्यामुळे धर्मावरती विभाजन करून टेररिस्टांना जे पाहिजे ते नॅरेटिव्ह इथला दुर्दैवाने प्रेस आणि राजकीय काही नेते हे उभं करतात अशी परिस्थिती आहे मग पॅरामेंटरी कोर्सेस जे असं म्हणतात की दोन हजार वीस मध्ये बारा हजार पॅरामेंटरी कोर्सेस विड्रॉ केली होती कदाचित मग तो ओव्हर कॉन्फिडन्स म्हणावा लागेल खरखर आता शेवटी कोणाच्याही निर्णयावरती आणि कोणाच्याही याच्यावरती मला तर हे करणं महाग आहे पण तुम्हाला ज्या ज्या वेळेस इंटेलिजन्स असते त्या वेळेस तुम्ही ऍक्ट करणं गरजेचं असतं तुम्ही ऍक्ट केलेलं नाही माझं म्हणणं असं आहे की पुलवामाच्या संदर्भात सुद्धा मुंबईच्या संदर्भात सुद्धा हैदराबादच्या संदर्भात सुद्धा पार्लमेंटच्या संदर्भात सुद्धा या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी इंटेलिजन्स दाबली त्या कोणाच्या विरोधात असताना कारवाई झाली नाही त्याच्यामुळे ही स्थिती आपली येऊन पडली असं मी त्या ठिकाणी मानतो पुलवामा आता झाल्यानंतर सुद्धा ट्रेनिंग कॅम्प जे आहे ते नक्की केले असं सरकारनं दावा केला होता मग आता परत शेवटी एकत्र आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला उदाहरणार्थ द्यायचं तर ज्या पद्धतीने असणार अमेरिका आता इराणला हे करते की आम्ही तुम्हाला असणार न्यूक्लिअर युनॅनियम निर्माण करू देणार नाही आणि त्यांनी ज्या पद्धतीने असं प्रेशराईज पूर्णपणे केलेलं आहे किंवा तुमच्या सिक्युरिटीसाठी पाकिस्तानमध्ये टेररिस्ट कॅम्प उभे राहणार नाहीत हे बघणं भारताचं काम आहे आणि त्याच्यासाठी जे करावं लागेल ते तुम्हाला करावं लागणार आहे मग बिहारमध्ये जे मोदींनी कम्प्ले केलं आणि बिहारमध्ये जाऊन पुलवामाच्या वेळेस केलं नव्हतं का त्यावेळेस ते स्टेटमेंट सेम रिपिटेशन आहे असेल ऍक्शन प्लॅन तर नाही म्हणून आम्ही तुमचा ऍक्शन प्लॅन काय तो दाखवा ज्या ऑल मीटिंग मध्ये पंतप्रधान बसू शकत नाही त्याच्यावर पंतप्रधान किती सिरियस आहेत हे दिसतय बिहारमध्ये दुसऱ्या दिवशी बिहार ब्रीफिंग जे आहे ते प्राइम मिनिस्टर ऑल ना झालं पाहिजे इतिहासाला सगळ्या पार्टीच्या लिडर्सनं सेकंडरी ट्रीट केलं असतं माझ्यासारखा त्या मीटिंग मध्ये तर वॉकआउट केली असतो आहे म्हणजे हिंदू हिंदू म्हणून असं सगळं दाखवलं जाते आणि आजचे मात्र मान दिले दिलं जात नाही मग याचं भांडवल करण्यात निवडणुका आल्यानंतर आता अटक होतात आता मी असं म्हणतोय की यावेळेस लोक पूर्णपणे शांततेने वागील धोक्याने वागील त्यांनी कुठेही मुस्लिम समुदायाच्या विरोधातला हा जो नॅरेटिव्ह आहे त्याला बळी पडले नाही मोर्चे काढले नाहीत आंदोलन केलं नाही पण त्यांचा एकच ढोसा जो आहे सरकार काय करणार ते आम्हाला सांग आणि सरकार काय करणार हे आम्हाला सांगा हेच अभिव्यक्ती करण्यासाठी असताना आम्ही जो दोन मे चा कार्यक्रम हुतात्मा स्मारकासमोर ठेवतो ज्या मीटिंग मध्ये पंतप्रधान बसत नाही त्या मीटिंग मध्ये बोलायचं कोणाशी हे तुम्ही लक्षात घ्या किंवा वन टू वन नेत्यांची असताना बैठक झालेली आहे होत आहे अशाही बातम्या कुठे आपल्याला दिसत नाही तर पण मग एअरस्ट्राईक जेव्हा झाला किंवा पुलवामा नंतर आधी नंतर जे काय अन्य इंडियाचं असं म्हणणं सरकारचं असं म्हणणं होतं अतिशय सिक्रेट मिशन्सवर ठेवले गेलेले ऑपरेशन होते पुन्हा एकदा सरकारचं असं काही म्हणणं असं होतं कारण आता काही सरकारचं सरकार ओपनच झालेलं आहे सिक्रेट काय राहिलेलं आहे तुम्हाला तुमची गेलेली इज्जत वाचवायची असेल तर तुम्ही असणारा ताकदवार हे तुम्हाला दाखवायचं आहे त्याच्यामुळे तुम्हाला असणारं हिट करणं हे गरजेचं आहे सिक्रेट काय राहील देज नो सिक्रेट फक्त स्ट्राईक कधी करणार हाच सिक्रेटचा भाग आहे पण तुम्ही स्ट्राईक करणार आहात हे असणार आहे ऍटलिस्ट पोलिटिकल लिडरशिप तर जी शेअर करा त्या बैठकीमध्ये गेलेल्या एखादा मी असा फोन केला तर म्हटलं ऍटलिस्ट ज्या पूर्वी मी लोकसभा राज्यसभेमध्ये असताना ज्या काही ब्रीफिंग्स होत होत्या

पहिल्यांदा की यस करायचं आहे असा तरी सिग्नल द्या नाही जम्मू काश्मीरच्या काही विद्यार्थ्यांनी पत्र दिले पुणे पोलिसांना की आम्हाला सुरक्षा द्यावं त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली तर ज्या पद्धतीने राईट विंग जे आहेत आणि याला मला वाटतं मोहन भागवत यांनी असं कंट्रोल करावं त्यांच्या ह्या सगळ्या आंडी आन, पिल्लावली आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय त्यांनी असा त्यांच्या संघटनेला त्यांना सांगावं की त्यांनी असणार जम्मू आणि काश्मीर मधले जे विद्यार्थी आहेत भारताच्या इतर ठिकाणी असणार जे शिक्षण घेतात आहेत त्यांच्यावरती अटॅक होणार नाही हे मोहन भागवतांनी पहिल्यांदा आदेश काढले पाहिजेत तीनशे सत्तर झाल्या हटवल्यानंतर कितीतरी असं म्हणत होते की कश्मीर वाज बॅक टू नॉर्मल सी पुन्हा हल्ला झालाय तुम्हाला खरंच वाटतं काश्मीर बॅक टू नॉर्मल सी आलं होतं आणि आता जर आलं तर आता पुन्हा एकदा यायला पद्धतीने असणार टुरिस्ट गेले त्या पद्धतीने माझ्या अंदाजानं लोकांना असं वाटलं की त्याला आपल्याला म्हणता येईल की तो सेटल झाला असं वाटत सेटल झाला असं वाट असं वाटत होतं पण एका इन्सिडेंटने पुन्हा ते असताना हवेत विरघळलं अशी परिस्थिती वेळ लागतोय ते एका ह्याच्यामध्ये नाही येत होत आणि पुन्हा आणायचं असेल तर माझ्या अंदाजन सरकारने सगळ्यात पहिल्यांदा चूक केली कि तिथल्या सगळ्या टुरिस्टना सांगितलं की तुम्ही पहिल्यांदा बाहेर गवर्नमेंटने तिथल्या सगळ्या टुरिस्टला पाठिंबा दिला पाहिजे होता त्यांना सपोर्ट दिला पाहिजे होता आणि पाहिजे तर त्यांचा खर्च सरकारने केला पाहिजे मी पहिला का मी आणि पियुष गोयल यांचे जे वडील आहेत मिस्टर गोयल आम्ही दोघे होतो पहिल्यांदा की फर्स्ट ट्रिप नाईन्टी सिक्स नंतर नाईन्टी फोर नाईन्टी फाईव्ह आम्ही असा जम्मू अँड काश्मीरला घेऊन गेलो पहिली पार्लमेंटरी कमिटी आम्ही गेलो आणि त्याच्यानंतर व्हिरियस कमिटीज गेल्या हे चूक आहे माझं मनाच दॅट वॉज अ व्हेरी रॉंग डेसिजन भीती पर्यटकांच्या मनात भीती नव्हती पर्यटकांना एवढंच वाटत होतं की आम्हाला सिक्युरिटी मिळणार की न मिळणार सिक्युरिटी मिळाली असती तर थांबायला तयार होत आणि माझं म्हणणं असं आहे की जे गेले होते त्या सगळ्यांचा असणारा ठीक आहे एक्सटेंडेड तुम्हाला करावा लागला असता तो एक्सटेंडेड खर्च शासनाने केला पाहिजे ना तुम्ही केला असता तर त्या अटॅक मधली अर्धी हवा तुमची निघून गेली असते की अटॅक झाला तरी बाहेर तरी लोक जायला तयार नाहीत आणि काश्मीर मधला माणूस हा त्याला मदत करायला तयार आहे हे तुम्ही पुन्हा इस्टॅब्लिश केलं असत ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये मुंबईमध्ये आखा आयुष्य गेल्यामुळे आणि दर चौथ्या आणि पाचव्या दिवशी असताना ब्लास्टर आणि गोळीबार हा बघितल्यामुळे त्याला एकच उत्तर होतं ती ब्लासार रिबेलोने सगळ्यांनी सांगितलं की बॅक टू नॉर्मल सिटी थँक्यू दुसरा सर महादेव जानकर दोन वाटत थँक्यू हिंदी थँक्यू सर हिंदी घेत ah, एक सेकंड एकच सेकंड